हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. ಬಂದಿಲ್ಲಕಿ ಅವ್ರ ಮನ್ಯಾಗ. ಏ ಉಣು ಪಟ್ ಪಟ್. ಚಲೋ ಮಾಡ್ಯಾವ. ಅಲ್ಲ. हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. अपना बना ले साधना. खाना खाओ बेटा जी. हम्म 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 खाओ बेटा जी. Hi hello. ए कच्चरवडा ಎಲ್ಲದ? ಹ್ಮ್ ಗ್ವಾಡಿ ಮ್ಯಾಗದ, ನೀ ಇಲ್ಲಿ ಚೀರ್ತಿ. गुड. जेवण झालं का? हनुमंत बरोबर का? लाईक माड ओके, धन्यवाद, thank you. ये जेवायला ज्योती, जेवा अरुण. आमचं जेवायला वेळ होतंय आज. उद्या संडे, रविवार, निवांत आज. हाय हाय हाय.
हाय हाय, जय श्री कृष्ण. आप बहुत टॉप लग रही हो. अरे ज्योतिजी, तुम्ही डबल लाईव्ह वर आले. हा का? मैं सोलापूर जिल्हा से हूँ. नाद खुळा येईल बघ, तयारीत राहा ज्योती. नाद खुळा आलता पण त्याला ब्लॉक पण केलं मी त्या डुकऱ्याला. त्याला आता आलं ना एवढं बारीक बारीक माझं पुढं असावं त्याला एवढं बारीक बारीक कापून त्याचं असं करणार ना तुकडं बारीक बारीक करून वा हो कडे. हॅलो सिस्टर, हाय पुजारी, हाय बालाजी दादा. त्याला बारीक बारीक तुकडा करून ना सिंह वाघ असतंय ना त्याच्या पुढं टाकते डुकऱ्याला. <laughs> लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. मला बघितले का व्हिडिओ ज्योतीजी? हा बघितले की तुमची व्हिडिओ. खिमा कर त्याचा. होय ना, खिमा करून सिंहाला खाऊ घालते त्याचं डुकऱ्याचं, नाहीतर डुक्करला घालते. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. का
ಕೈಯೆಲ್ಲ
सरी दूर सर. मी लाईक केलं ताई, thank you, धन्यवाद. करा लाईक फटाफट, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. हेंगे कुणी लिहिते कोणी ना कुठल्या नाही आटा लाईक नाही केला मग केलंय की लाईक केलंय. लाईक कसं काय नाही करणार? लाईक केलंय, सबस्क्राईब केलंय म्हणून सांगितलंय की कमेंटमध्ये केलं लाईक. हेस लाईक केलंय मी, कसं काय नाही म्हणता? अजून एकदा चेक करा तुमच्या व्हिडिओला, चेक करा व्हिडिओला, चेक करा. म्हणजे एक एक व्हिडिओला लाईक केलेलं दिसत नाही. Hello hello, सतत मोबाईल पाहिल्याने डोळ्यावर पडतोय, तसेच तुमच्या डोळ्याची खूप नुकसान होऊ शकते. हो ना, होऊ शकते. तर लाईव्ह चालू असताना कंटिन्यू कमेंटकडे बघावं लागतंय. खरंच का? चेक करतोय. मग करा ना. केलंय लाईक. किती व्हिडिओ आहेत तुमचे? सहा व्हिडिओ फक्त. सहा व्हिडिओ होत. केले मी लाईक. भाभीजी आपका सोलापूर जिल्हा. लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. हे बाई, सपोर्ट करा. ಇದು ನೋಡು, ಇದು ಐ.
ಕಾಣಿಸ್ತಿಲ್ಲ.
हम्म. बरं, जेवण वगैरे झालं का नाही? काही मेगिन सरी बाई आहे बाबा. जय मल्हार, जय भीम, जय शिवराय ताई. जय मल्हार, जय भीम, जय शिवराय दादा. इस डेंड इस डे टेंड क्या इस डेंड क्या मुझे नहीं मालूम पड़ा. आपका कमेंट मुझे समझ में नहीं आया. झालं का जेवण ताई? करायचे दादा जेवण अजून करायचे. तुमचे झालं का जेवण? कोणा कोणाला चांगलं बोलणं पचत नाही आणि त्यांच्याकडे पण चांगलं बोलणं येत नाही. त्यांची आई बहिणी मेलेले असतात ना, म्हणून दुसऱ्यांचं हे करतात. असलं लोकांनीच हे करतात. तर हो ताई, माझं झालं ताई. आज ना इंस्टावर मी एक व्हिडिओ बघितलाय एक दादाचं. त्यांना ए दमा, त्यांना म्हणतोय आधी मुली बाया सुधरा आणि पुरुष कधी सुधरत नाही. कसं त्यांनी पण एक आई बहिणी सोबतच राहतात ना. मुली बाया काय सुधरावं?
पुरुष सुधरत नाही म्हटलं तर आई बहिणीला घालावं लागतंय तिकडं नेऊन. तो म्हणतोय पुरुष सुधरत नाही म्हणून. ನಿಂಗ್ ಲೈವ್ ಚಾಲು ಇರ್ತಕ್ ನಿನ್ಗೆ ಆವಾಜ್ ಮಾಡ್ತಾರ. कुठं आहे भूत तुझं भूत? आताची एका बापाची औलाद नव्हती ताई. आताची एका बापाची औलाद नव्हती ताई. ते किती बापाचे पण असू दे, मी म्हणते सगळं चूक बायाकडे पण नसतंय ना, पुरुषाकडे पण चूक असतंय ना. आता मी सध्याला लाईव्ह वर काय वाईट बोलले का त्यानं वाईट कमेंट टाकायला? कोणी पण असू दे, वाईट कमेंट टाकणाऱ्यांना बोलते मी. मी आधी वाईट काय तर बोलले असेल, वाईट लाईव्ह वर केलं असेल तर तुमचं वाईट कमेंट पडावं ना. कसं काय चांगलं बोलती आणि तसलं काही वाईट पण पण बोलली नाही. वाईट कमेंट कशाला करायची? मग घालता तिकडं नेऊन आई बहिणींना. वाईट कमेंट करणाऱ्यांना बोलते. हा हो ज्योती, खूप खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. चेक केला आता मी, सॉरी मी बघितले नव्हते. बर, it's okay, काहीच नाही ताई. बघा की त्याच दादाच म्हणणं, माझा आज व्हिडिओ बघितल्यावर माझं डोकंच बसलंय ते व्हिडिओ. सगळ्या मुली बाया एकसारख्या नसतात. जिल्हा है कौन सा है? मेरा सोलापूर जिल्हा आहे, सोलापूर महाराष्ट्र जिल्हा. ए दादागिरी मारती भूत म्हणलं ना आता पाच बोट सारखे नसतात. हो ना, बरोबरच आहे तुमचं. मी म्हण बा तेच समजून घेणं. तो दादाचा व्हिडिओ बघितल्यावर मला कळालं, दादाला तेवढा पण डोक्यात आलं नाही का पाची बोट समान नसते म्हणून. सगळं चुकी बायावर मुलीवर टाकलं त्यानं आणि पुरुष लोकाला मान केला. हाय तसं नसतंय.
बूट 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 बूट
हे अभ्यास ಮಾಡ್ರಿ ತಗೋ. ಎ ಬಿ ಸಿ ಡಿ ಏನಾಗತ್ತೆ ತಗೋ ತಗೋ. ಅಭ್ಯಾಸದಿಂದ ಏನ್ ತೊಗೊಂಡ ರಕ್ಷಿತ ತೋರ್ಸ ನನಗೆ.
ಕೈ
ಬಾಯನ್ ಚಾಟಿ ತೆಗಿ. ಅಭ್ಯಾಸ ಅಂತ ತೋರ್ಸಲ್ಲ. राधे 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 राधे. मैं सोलापूर जिल्हा से हूँ. कसं असतं भाभी? वाईट कमेंट करू नका, आधीच सांगते. चांगलं बोलायचं, कमेंट करायचं नसेल तर माझं लाईव्ह सोडू शकता. उगीच माझं डोकं खवळू नका. आधीच माझं डोकं खवळलं. वाईट कमेंट टाकणाऱ्यांना सांगते. हाय. तुम्हाला माहिती हो, मला माहिती हो तुम्ही कोण आहे, तुम्ही बोलणारे कसं बोलता काय. जाऊ द्या ज्योती ती जी, तुम्ही कमेंट वाचा नका लगेच. हो, तेच करते. ಇದು ಮಾ ಇದು ಮಾಡಿಲ್ಲ ಅಭ್ಯಾಸನಿಂದ.
ನಾಳೆ ಬರಲಿ.
ನಾಳೆ ಹಿಂದಿಂದ ಇಂದ ಅಭ್ಯಾಸ.
ನಾಳೆ.
ಇದು ತಾಯಿ ಕೊಟ್ಟ.
ನಾಳೆ.
बर.
ನಾಳೆ ಬರಲಿ.
ಲೈಕ್ करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनल. ए ಬಿಡ, ಅಭ್ಯಾಸ ನೋಡ್ಲಿ ಬಿಡೋಲ್ಲ.
ನೋಡಿ.
ಏನು ಕೊಡ್ತಾನೋ ನಿನಗ?
ನಾಳೆ.
ಇದು ಹೋಮ್ವರ್ಕ್ ಮಾಡೋದು ನೀ ಮಾಡಿದಿ ಬರೋಣ.
ನಾಳೆ ಬರ.
ಮಿಸ್ಸಿಂಗ್ ಇದು.
ನಾಳೆ ಬರ mummy.
Two three three four five. ಹ್ಮ್ ರಡಲ್ಲ काय झालं? हॅलो जी, बाय ताई, काळजी घ्या. Thank you, धन्यवाद, बाय. यू पी से. बर. मध्ये पाणी. तुम्ही बाई आहे का? कर दम.
बाई आहेत का टायगर आहेत? काय चुकीचे बोललो? लेकर दुसऱ्याचे आहेत काय?
ओके.
ए बाबा, मी तुला म्हंटल नाही, वाईट कमेंट टाकणाऱ्यांना बोलते मी. तुमचं नाव घेऊन म्हंटले की मा तुमचं नाव घेऊन म्हंटले का मी वाईट कमेंट टाकू नका म्हणून? ते कमेंट वाचले मी, रिप्लाय देण्याच्या आधी वाईट कमेंट टाकणाऱ्यांना बोलले मी. तितकापर्यंत तुम्ही कमेंट डिलीट केला. आपण लक्ष नाही द्यायचं, जाऊ दे. बर बर. ಯಾವ ಊರ? ನಂದು ಸೋಲಾಪುರ ಊರ. ಮಾಡಿಲ್ಲ, ಊಟನ ಮಾಡ್ಬೇಕು. का लेकरांना त्या लहान आहेत. नाही, ट्युशनचा वह्या घेऊन फाडते ती ना. ऐ, हा हा इडो. वाईट कमेंट टाकणारे खूप झाल्यात लाईव्हवर आता. त्यांना लाईनवर आणावं लागतंय म्हणूनच बोलले आधी. वाईट कमेंट टाकणारे माझं लाईव्ह सोडू शकता म्हणून आधीच सांगितलं. टायगर नाही, मी बाईच आहे. बर का? चांगलं बोललं तर चांगलं बोलतंय पुढचं माणूस, वाईट बोललं तर वाईट बोलताय, त्यात का नाही. ಅಯ್ಯ ನೋಡಲ್ಲಿ ಬೈ ಹ್ಯಾ ಮಾಡ್ಲು ತಾಳ್. ಹುಳ.
One, one, two, three, four, five,
hmm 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 ಮುಂದೆ hmm hmm eight hmm nine hmm ಹ್ಮ್ मग हा ना, जोरात रडू जोरात लेकरांना.
six, seven, nine, eight, nine, ten. One, two, three, four, five, six, seven, nine, ten, eleven, nine, four, five, eight, nine, दहा.
त्यांची आई आहे मी, तेवढं पण जोरात मारायला मला का अक्कल वगैरे नाही का? कसं मारावं कसं नाही ते पण कळत नाही का मला?
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
<laughs> हम्म. हम्म. ಸರಿ, ದೂರ ಸರಿ, ದೂರ ಸರಿ.
बाबू. बू बू.
<laughs> ओढणी येते द्या पैसे पण ती पाडून आताच ना लेकर. ए देवा, तुला बोलणं तर कळतंय काय? माझ्या लेकरांना शंभर शंभरचे नोटा फाडलेत, मारले नाही मी. त्या ट्युशनचं वय अभ्यास पैशापेक्षा अभ्यास खूप महत्वाचा असताय बर का, म्हणून थोडा मारलाय. तू लगेच सांगायला मला लगेच लेक्चर द्यायला.
One, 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 mommy, one, one,
पिल्लेश जातात की शाळेला. हा नंबर किती
one, two, three, four, five, five, six, seven, nine, ten, one, two, three, four, five, six, seven, nine, ten, one,
हम्म number kilo ताई, thank you like केल्याबद्दल. हाय
two, one, two,
गेल्यानं नाही आता.
one, two, three,
हम्म हम्म हेच सांगत होतो मी. कसा राग आला, मारू नका म्हटलं होतं, लेकरं लहान आहेत.
seven, um,
होय काय? बर.
one, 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 two, three, four, five, six, seven, nine, ten, eight,
हम्म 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 हम्म. eight eight seven ಆಗಾನ eight
nine, nine, ten, seven, eight, nine, nine, ten, eight, nine, nine, ten,
seven eight nine ten. Like करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मत म्हणून
nine,
हे nine one.
one, two, three, four, five, six, nine,
हम्म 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 हे सिक्स सेवन.
seven, eight, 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 पन्नास, eight, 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 eight.
हम्म तुम्हाला सरळ नाही समज म्हणून उलट सांगितलं. हा, चांगलंच सांगितलं वय दादा. लेकरू खूप आगाव आहे तुमचं. मग आगाव आहेत म्हणून त्यांनी त्यांनी मार खात्यात ना. तुम्हाला ते कसं कळणार? नाही कळणार ना. हं?
ಶಾಲೆ ಹೋಗೋದು
ಏ ಇಲ್ಲಿ ನಂಗೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀನಿ, ತೋರ್ಸಿದಿ ಸುಮ. ಇದು ಇದ್ರದದ ಪೇಪರ್ದದ ತೋರ್ಸಿಲ್ಲ ನನಗೆ ನೀ.
ಅದು
ಅಟ್ಟಾವೀಸ್ एकोणतीस तीस तारखे
ಸುಟ್ಟಿದು ನಾಳೆ.
ಸುಟ್ಟಿ ದಿಲ್ಲಿದು ಪೇಪರ್ದದ.
ಹ್ಮ್
ಇದು ಚಂದ ತೆಗ್ದಿಡು, ಬ್ಯಾಗ್ದಾಗ ಚಂದ ಇಡು.
ಹ್ಮ್
मला पण आहे की लेकरू तीन इयरच.
बर, मग तुम्हाला तर माहिती असेल लेकरू म्हणजे लेकरं किती आगाव असतात म्हणून. लेकरं आगाव असतात म्हणून माहित नाही काय? चला बाय. चला या.